तारदाळ खोतवाडी रस्त्याचं उद्घाटन होऊनही सात महिने झाले तरी अद्याप रस्त्याचं रखडलेलंच काम, मक्तेदार व लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष. तारदाळ खोतवाडी रस्त्याचं उद्घाटन अठरा फेब्रुवारी रोजी करण्यात आलं, मात्र सात महिन्याचा कालावधी उलटूनही सदरचं काम झालं नसल्याचं वाहनधारक व विद्यार्थी वर्गातून तीव्र संताप व्यक्त होतोय. आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून तारदाळ खोतवाडी रस्ता मंजूर करण्यात आलाय. या रस्त्याचा शुभारंभही मोठ्या थाटात संपन्न झाला. पावसाळ्यापूर्वी हे काम होणं अपेक्षित असताना मक्तेदाराने याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलंय. तसेच जलजीवनच्या पाणी पुरवठ्याच्या खुदाई कामामुळे या रस्त्याची पुरती वाट लागली आहे. त्यामुळे दररोजचे अपघात नित्याचेच झालेत. यामध्ये विजय जाधव घर ते पंचशील हनुमान मंदिर जावईवाडी पर्यंतचा रस्ता अपघाताला निमंत्रण देतोय. तर खोतवाडी रिक्षा स्टॉप ते ओढ्यालगत असणाऱ्या हनुमान मंदिर पर्यंत रस्त्याची हीच अवस्था आहे. सदर रस्त्याबाबत मक्तेदार व संबंधित गाव पातळीवरील नेते मंडळींना सूचना दिली होती, मात्र त्यांनीही याकडे दुर्लक्ष केलं. तसेच रस्त्याच्या दोन्ही साईड पट्ट्या पूर्णपणे खचल्यानं वाहनधारकांना तारेवरची कसरत करतच मार्ग काढावा लागतोय. त्यामुळे आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी यामध्ये लक्ष घालून रखडलेला रस्ता तातडीनं पूर्ण करावा अशी मागणी वाहनधारक व नागरिकांमधून होऊ लागली आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, तारदाळ.